Dombivli येथे होरायझन हॉल येथे शिवसेना पक्षाचा आढावा बैठक आणि मेळावा होता. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असतील, या संपूर्ण आलेल्या निवडणुका आणि या संदर्भात आढावा घेण्यासाठी, कार्यकर्त्यांची हितगुज करण्यासाठी या डोंबिवलीमधील होरायझन हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात हा मेळावा घेण्यात आला. कार्यकर्त्यांनी संवाद साधला गेला. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब हे मार्गदर्शक होते. अध्यक्ष आमचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब होते आणि अतिशय भव्य दिव्य असा शिवसेनेचा मेळावा झाला. कार्यकर्त्यांची प्रचंड मेहनत, उत्साह तुम्ही बघितला असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. मी मनापासून कार्यकर्त्यांचा आभार मानत आहे की आलेल्या या निवडणुका आपण कशा प्रकारे आपला महायुतीचा झेंडा फडकेल याच्यासाठी प्रचंड मेहनत करून प्रयत्न करायचे. त्याच्यामुळं आजची बैठक अभ्यासपूर्व बैठक अशी घेण्यात आली आणि या संपूर्ण पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल आणि महापालिका असेल, महायुतीचा झेंडा फडकवणार असा आम्ही सर्वांनी ध्येय बाळगलेला.